प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. संभाजी ब्रिगेड ही आजकालची संघटना नसून गेल्या अनेक दशकांपासून महाराष्ट्राच्या मातीमध्ये, ह्या देशाच्या मातीमध्ये महामानवांचे विचार पेरण्याचे काम करत आहे. भारतीय बहुजन महामानवांचे विचार, फुले शाहू आंबेडकरांचे विचार, बहुजन प्रजाप्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम, स्वराज्य रक्षक महावीर संभाजी महाराजांचा पराक्रम महाराष्ट्राच्या देशाच्या घराघरामध्ये नेण्याचं काम संभाजी ब्रिगेडचे निस्वार्थी त्यागी कार्यकर्ते करत आहे, मावळे करत आहे. गेल्या अनेक दशकांपासून त्यांची ही विचारांची पेरणी सुरू आहे. गेल्या अनेक दशकांपासून ह्या संभाजी ब्रिगेडमुळे बहुजनांना आपला खरा इतिहास कळू लागला. आजवर आम्हाला खोटा इतिहास सांगण्याचे काम काहींनी केलं. आमच्याच इतिहासाला इतरांच्या नावे विकृत करून आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करण्यात आला. आमचा जाज्वल्य इतिहास, आमच्या महान पूर्वजांच्या पराक्रमाचा इतिहास लपून ठेवण्यात आला होता. तो इतिहास शोधून काढून खरा इतिहास जगासमोर आणण्याचे काम संभाजी ब्रिगेडच्या मावळ्यांनी केलं आणि म्हणून इथल्या नफरतखोरांची माथी सटकली आणि नको तो प्रचार संभाजी ब्रिगेडच्या विरोधात त्यांनी पद्धतशीरपणे करण्याचं काम केलं. आताही तोच प्रकार घडलेला आहे. संभाजी ब्रिगेडचे लढवय्ये नेते, महाराष्ट्रातले मोठे उद्योजक, विचारवंत प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथील एका सत्कार कार्यक्रमात भ्याड हल्ला करण्यात आला. त्यांच्यावर शाई फेक करण्यात आली.
ज्यांच्यावर शाई फेक करण्यात आली ते देखील बहुजन वर्गातले आणि ज्यांनी ती केली ते देखील बहुजन वर्गातले. माती भडकवणारे मात्र भलतेच कोणतरी असतील. ज्यांनी माती भडकवून दिली ते मात्र नावा निराळे असतील, लांब असतील, दुरून लांबून तमाशा पाहत असतील. बहुजन विरुद्ध बहुजन हा संघर्ष उभा करण्यात त्यांना आलेलं यश, त्यांना आनंदाच्या उकळ्या त्यांना फुटत असतील. आणि ज्यांनी कोणी ही माती भडकवण्याची कामं केली असतील त्यांची मुलं मात्र परदेशामध्ये आणि आमची मुलं मात्र तुरुंगामध्ये. मित्रांनो, ज्यांच्यावर शाई फेक करण्यात आली ते प्रवीणदादा गायकवाड यांच्याबद्दल त्यांची नव्यानं ओळख सांगण्याची काही आवश्यकता नाही. हा माणूस आरपार बहुजन प्रजाप्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने स्वराज्य रक्षक महावीर संभाजी राजांच्या पराक्रमाचे गोडवे गाणारा, पोवाडे गाणारा एक सच्चा शिवभक्त, एक सच्चा संभाजी भक्त. त्यांच्या रक्ताच्या कणा कणामध्ये, थेंबा थेंबामध्ये बहुजन प्रजाप्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक महावीर संभाजी राजे कोरलेले आहेत. त्यांच्या थेंबा थेंबात संभाजी राजे आणि शिवाजी राजे आहे. त्यांच्या मस्तकामध्ये, संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांच्या मावळ्यांच्या मस्तकामध्ये फुले शाहू आंबेडकरांचे विचार ठासून भरलेले आहे. अशा व्यक्तीवर, प्रवीणदादा गायकवाडांवर हा भ्याड हल्ला करण्याचे कारण जे हल्ला करणाऱ्यांनी सांगितलं त्यातली दोन कारणं त्यांनी प्रमुख सांगितली. एक कारण त्यांनी सांगितलं की संभाजी ब्रिगेड या नावात संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख आहे म्हणून आम्ही हल्ला केला. दुसरं कारण सांगितलं की त्यांनी कोणीतरी एका स्वामी, कोणतरी आहे स्वामी, त्या स्वामीचा एकेरी उल्लेख केला. मित्रांनो, पहिलं कारण मी मगाशी म्हटलं, व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं, गेल्या अनेक दशकांपासून संभाजी ब्रिगेड समाजामध्ये काम करत आहे. त्यावेळेला संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख ज्यांनी हल्ला केला त्यांना कळला नव्हता, त्यांना दिसला नव्हता. मग आजच त्यांना संभाजी राजांचा एकेरी उल्लेख कसा काय कळला? विचारांची लढाई विचारांनी लढता येत नाही म्हणून काही कारणं सांगायची. संभाजी राजांचा काय एकेरी उल्लेख आहे?
अहो, ते आदरानं घेतलेलं नाव आहे ते आणि आमच्या हृदयामध्ये कोरलेलं नाव आहे. प्रवीणदादा गायकवाड आणि त्यांच्या मावळ्यांकडून, म्हणजे संभाजी ब्रिगेडच्या मावळ्यांकडून असा कोणताही अनादर कधी होणार नाही. निदान छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांबद्दल. दुसरं कारण त्यांनी सांगितलं, ते कारण कदाचित खरं असू शकतं आणि मला वाटतं तेच कारण खरं आहे. कोणातरी स्वामीचा त्यांनी एकेरी उल्लेख केला. प्रवीणदादा गायकवाडांच्या अंगावरती शाई फेकण्याचं, त्यांच्यावरती भ्याड हल्ला करण्याचं खरं कारण ते कोण्यातरी स्वामीचा त्यांनी एकेरी उल्लेख केलाय. बाकी संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख आहे त्यांच्या ब्रिगेडमध्ये म्हणून तो हल्ला नाही. जर तसं असतं तर ह्या आधीच त्यांनी आक्षेप नोंदवले असते किंवा त्या विरोधात आंदोलन केले असते किंवा अशा प्रकारचं काही कृत्य केलं असतं त्यांनी. खरी पोटदुखी तिथं आहे. अर्थात त्या कार्यकर्त्यांना अटक झालेली आहे, त्यांच्यावरती काही कारवाई होणार नाही होणार माहीत नाही, कारवाई कदाचित होणार पण नाही. असो, चंद्रकांत पाटलांवरती भीम आर्मीच्या अजय मैंदर्गीकर याने शाही फेक केली होती, त्याला तडीपार करण्यात आलं होतं. आता यांच्यावरती काय कारवाई होते ते पाहू, परंतु दुःख ह्या गोष्टीचं वाटतं की याच्यामध्ये आमचा बहुजन तरुण का भरडला जातो. माती भडकवणारी वेगळीच मंडळी असतात, त्यांची मुलं परदेशांमध्ये शिकत असतात, आमची पोरं मात्र हरकत नाही. हा जो हल्ला झाला त्या हल्ल्याचं निश्चितपणे भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो. विचारांचा मुकाबला विचारानेच केला पाहिजे, त्याला हिंसेनं उत्तर देणं हे कधीही अनुचित आहे, कधीही समर्थनीय असू शकत नाही. हा तथागत बुद्धांचा देश आहे, हा फुले शाहू आंबेडकरांचा देश आहे, महाराष्ट्र आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. जनसुरक्षा कायदा भाजपाच्या सरकारने आणलाय, अति डाव्यांच्या विरोधात तो आणलाय म्हणे. आता हे जे कोणी अति उजवे आहेत यांच्या विरोधात कोणता कायदा लावणार? हे जे अति उजवे आहेत आता त्यांच्या विरोधात कोणता कायदा लावणार, कोणती कलमं लावणार, ती आम्हाला पाहावी लागणार आहे. अर्थात अशा प्रकारची कृत्य कोणी असो, आपला कितीही मोठा विरोधक असला तरी त्याच्यावरती अशा पद्धतीचे हल्ले हे समर्थनीय नाहीत. या हल्ल्यांचा आम्ही कधीही जाहीर निषेधच व्यक्त करतो.
थांबतो. जय भीम, जय शिवराय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.